जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बरीच वर्तमानपत्र वाचल्यानंतर कळालं आणि काही TV चॅनलवर, काही यूट्यूबवर तशा बातम्याही झळकल्या की एकनाथ शिंदे अस्वस्थ का आहेत? इकडे विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, तरी देखील शिंदेंना दिल्ली का गाठावी वाटली? असं कुठलं संकट, कुठला धोका एकनाथ शिंदेंना समोर दिसतोय का? येत्या काही दिवसामध्ये कोर्टामध्ये जी सुनावणी होणार आहे, शिवसेना पक्ष कुणाचा आणि पक्षचिन्ह कुणाचं याची आतली बातमी बाहेर फुटली का? निकाल माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या विरोधात जातोय का? एकीकडं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होण्याच्या मार्गावर आहे, दुसरीकडे महायुतीतलेच सत्ताधारी फडणवीस पावलोपवली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची व यांच्या मंत्र्यांची गोची करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे अजितदादा पवार हातचा राखून निधी वाटप करत आहेत. विशेषतः निधी वाटपामध्ये शिंदे गटाला म्हणावा तसा निधी मिळत नाही आहे आणि मुंबईतील मराठा समाज किंवा मराठा भाषिक जर राज आणि उद्धव यांची युती झाली तर एकत्र येतील, त्यावेळेस एकनाथ शिंदेंना फटका बसेल आणि फडणवीसांनी जो काही डाव खेळला आहे आणि त्या डावाच्या अनुषंगानं राज उद्धव यांची युती होत आहे. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेंचेच मंत्री दादा भुसे, जे की शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी हिंदीचा GR काढून मराठी भाषिकावर नाराजीचा सूर झालेला आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंना दिल्ली गाठावी वाटली का? कदाचित मीडियामध्ये अथवा वर्तमानपत्रामध्ये अशाही बातम्या येत आहेत की कोर्टातलीच आतली बातमी बाहेर फुटली आणि कोर्टातला निकाल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाणार असं स्पष्ट जाणवलं, म्हणून त्यांनी अमित शहांची भेट घेतली व अमित शहांची मनधरणी करून माझ्याकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद द्या, चांगल्या वकिलांची फौज आम्हाला उभी करायची आहे आणि राज्यातलं वातावरण जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना पर्याय द्यायचा असेल तर मी मुख्यमंत्री हवा आहे. देवेंद्र फडणवीस ही बाब हाताळू शकत नाही आहेत. जर मी मुख्यमंत्री असेल तर निश्चितपणे हाताळून मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवता येईल, अशीही चर्चा आता वर्तमानपत्रामधून वाचायला मिळत आहे. अशातच एकनाथ शिंदे अस्वस्थ दिसत आहेत. त्याचं कारण कितीही डिनर डिप्लोमसी, चहा फराळ नाश्ता, भेटीगाठी घेऊनही राज ठाकरे आपल्याच हिंदी GRच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरत आहेत. 5 जुलैला त्यांनी विजयी सभा घेतल्यासारखी मेळावा घेतला. त्यानंतर आता 18 तारखेला पुन्हा एकदा मीरा भाईंदर रोडवर राज ठाकरे येणार आहेत. तेव्हा एकनाथ शिंदेंना काहीतरी हरवल्यासारखं वाटत आहे. कारण जरी उद्धव ठाकरे नडले असते तरीही एकनाथ शिंदे भिले नसते. पण जेव्हा राज आणि उद्धव एका ठिकाणी येत आहेत आणि इकडून फडणवीसही आपल्याला दूर लोटत आहेत, अशा वेळी आपलं जर पक्षचिन्ह गेलं, आपला जर पक्ष गेला तर आपलं अस्तित्व काय, याची सतत भीती वाटल्यामुळंच एकनाथ शिंदे दिल्लीला गेले का? आणि ते अमित शहाबरोबर काय बोलले? अमित शहाला त्यांनी कुठल्या भाषेत समजावून सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उद्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिका ह्या ताब्यात ठेवायच्या असतील तर काय करावं लागेल आणि आपल्याला अजित पवारांकडून होणारा त्रास. तसं पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि शिंदे सेनेचं तेवढं काही सख्य नाही. राष्ट्रवादीचे पालकमंत्री म्हणून जे आदिती तटकरे होत्या त्या रायगडचा पालकमंत्रीपदाचा तिढा अजून कायम आहे, नाशिकचाही तिढा कायम आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे अस्वस्थ दिसू लागले आहेत. एकनाथ शिंदेंना उतरती कळा लागल्यासारखी दिसत आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे दिल्लीला गेले का, की आणखी कुठल्या कारणासाठी गेले? एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचे का, का आपल्या विरोधात जो कोर्टाचा निकाल जातोय त्या निकालाची काही रदबदली करण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला पोहोचले की फडणवीसांच्या वाढत्या कारस्थान कुरघोड्या हे सांगण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला पोहोचले, हा पूर्ण संशोधनाचा विषय आहे. शी सत्य बातमी त्या दोघांनाच माहीत. पण एक निश्चित, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे एकनाथ शिंदेंचा फरफट वाढली आहे. कारण एकनाथ शिंदेंचा जो मतदार आहे तो मराठा भाषिक आहे आणि त्यालाच खिंडार पडताना एकनाथ शिंदेंना दिसत आहे. एकीकडून निधीच्या बाबतीत अजित पवार कोंडी करत आहेत, तर दुसरीकडून फडणवीससुद्धा एकनाथ शिंदेंना सतत दूर लोटण्याचा प्रयत्न करत आहेत. तशातच एकनाथ शिंदेंचे संजय शिरसाट, संजय गायकवाड, भरतशेठ गोगावले ही मंडळी वारेमाप बेताल वक्तव्य करून शिंदेंची डोकेदुखी वाढत आहे. तेव्हा शिंदेंना काय करावं हा कळत नाही. म्हणूनच त्यांनी विधानसभेचं अधिवेशन सोडून अमित शहांची भेट घेऊन त्यांच्याशी गुफ्तगू केलं. कदाचित राज्यात सत्तापालट होईल, एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील किंवा राज आणि उद्धव यांची युतीच होऊ नये यासाठी काहीतरी नवा खेळ रचला जाईल, नवा डाव आखला जाईल, जेणेकरून या दोन भावांची युती होऊ नये व त्याचा फटका हा एकनाथ शिंदेंना बसू नये. यावरही विचारमंथन झाला असेल. तुम्हास काय वाटतं? एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, त्यांना मुख्यमंत्री व्हायचे का? एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, निकाल त्यांच्या विरोधात जात आहे का? एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, अजित पवारांचं त्यांचं जमत नाही आहे का? या कुठल्या गोष्टीसाठी एकनाथ शिंदे दिल्लीला गेले? व्यक्त व्हा. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ.